थकीत वीज बिलापोटी विद्युत पुरवठा खंडित झालेल्या ग्राहकांसाठी महावितरण कंपनीनं अभय योजना जाहीर केली आहे. या योजनेला वीज ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. जिल्ह्यात आतापर्यंत 4000 ग्राहकांनी 4 कोटी 74 लाख रुपयांचा वीज बिल भरणा केलाय. राज्यातील वीज ग्राहकांकडे कोट्यावधी रुपयांची अजूनही थकबाकी आहे. त्यामुळे वीज वितरण कंपनी आर्थिक अडचणीत आहे. अशावेळी थकबाकीदारांचा वीज पुरवठा कायमस्वरूपी खंडित करण्यात आलाय. तरीही वीज बिलाचा भरणा होत नसल्यानं महावितरण कंपनीनं थकबाकीदारांसाठी अभय योजना जाहीर केली आहे. संबंधित ग्राहकांनी केवळ मूळ थकबाकीची रक्कम एकरकमी किंवा 6 हप्त्यांमध्ये भरायची आहे. त्यानंतर त्यांचा वीज पुरवठा पुन्हा सुरू केला जाऊ शकतो. या अभय योजनेला वीज ग्राहकांकडून चांगला प्रतिसाद मिळतोय. Kolhapur जिल्ह्यातील 4043 ग्राहकांनी 4 कोटी 74 लाख रुपयांचा थकीत वीज बिलाचा भरणा केलाय. तर महावितरणच्या पुणे विभागातून 20,546 ग्राहकांनी 20 कोटी 20 लाख रुपयांच्या मूळ थकबाकीचा भरणा केलाय.